उंब्रजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य असे शिल्प साकारत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा ही समस्त उंब्रज व बाजूबाजूच्या परिसरातील लोकांची इच्छा आहे. या इच्छेला मूर्त स्वरूप देण्याचं काम श्री शिवयोद्धा प्रतिष्ठान उंब्रज यांनी केलं आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवयोद्धा प्रतिष्ठानने केलेल्या पाठपुराव्याच्या माध्यमातून वेळोवेळी निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच आता युती सरकारच्या माध्यमातूनही निधीची कमतरता भासू देणार नाही. छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यास सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी मंगेश चिवटे यांनी दिले आहे. कराड येथील एका कार्यक्रमाला आल्यानंतर मंगेश चिवटे यांनी उंब्रज येथे आवर्जून भेट दिली. उंब्रज बाजारपेठेमध्ये होत असलेल्या छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याच्या बांधकाम ठिकाणी त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
नमस्कार, ससनाई जय महाराष्ट्र सर्व उंब्रजकरांना. आज खरं तर कराडमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो असताना येताना उंब्रजमध्ये येण्याचा आग्रह आमचे संतोषजी असतील आणि सर्व इथल्या उंब्रजकरांनी केला आणि त्यामुळे आज आवर्जून उंब्रजला या ठिकाणी मी असेल, माझे सहकारी युवा व्याख्याते किरणजी कोरे यांनी भेट दिली आणि गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचा जो संकल्प आहे की पूर्णाकृती अश्वारूढ छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी लोकवर्गणीतून त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यानंतर जी DPDC असेल, इतर अनेक योजनांच्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून निधी उभारून या अश्वारूढ पुतळ्याचं काम होतं. अतिशय समाधानकारक आणि उत्तम गुणवत्तेचं काम या ठिकाणी सुरू आहे. ते कामाची पाहणी करून अतिशय समाधान वाटलं.